नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्ती परीक्षा व विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा एक घटक मराठी महिने व दिवस हा घटक पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. चला तर पाहूया मराठी महिने व त्यांचे दिवस. मराठी महिने. विद्यार्थी मित्रांनो, हिंदू वर्ष किंवा सौर वर्षामध्ये एकूण 12 महिने आहेत. मराठी महिने 12 आहेत. त्यातील पहिला महिना आहे चैत्र. चैत्र महिन्यात 30 किंवा 31 दिवस असतात. वैशाख. वैशाख महिन्यात 31 दिवस असतात. ज्येष्ठ या महिन्यात 31 दिवस असतात. आषाढ या महिन्यात 31 दिवस असतात. श्रावण. श्रावण महिन्यात 31 दिवस असतात. भाद्रपद. भाद्रपद या महिन्यात 31 दिवस असतात. आश्विन. आश्विन महिन्यात 30 दिवस असतात. कार्तिक. कार्तिक या महिन्यात 30 दिवस असतात. मार्गशीर्ष. मार्गशीर्ष या महिन्यात 30 दिवस असतात.
पौष, पौष महिन्यात 30 दिवस असतात. माघ, माघ महिन्यात 30 दिवस असतात. व शेवटचा महिना फाल्गुन, या महिन्यामध्ये सुद्धा 30 दिवस असतात. आता हे सर्व मराठी महिने आपण एकत्रित पाहूया. मराठी महिने व त्यांचे दिवस. चैत्र 30-31 दिवस, वैशाख 31 दिवस, ज्येष्ठ 31 दिवस, आषाढ 31 दिवस, श्रावण 31 दिवस, भाद्रपद 31 दिवस, अश्विन 30 दिवस, कार्तिक 30 दिवस, मार्गशीर्ष 30 दिवस, पौष 30 दिवस, माघ 30 दिवस आणि फाल्गुन 30 दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मराठी महिन्यांमध्ये किती दिवस असतात याचा एकत्रित तक्ता आपल्यासमोर दिसतो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्ती परीक्षा व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असा घटक मराठी महिने व या महिन्यात असणाऱ्या दिवसांची संख्या हा घटक अभ्यासला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मराठी महिने व दिवस लक्षात ठेवण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. आपल्या Shiku Marathi चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.